महादर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. मी रवींद्र मोरे. सध्या तरुणाईमध्ये एक नवीन क्रेज दिसून येत आहे. सोशल मीडियावर रील्स व्हायरल करणं, नवीन नवीन शॉर्ट तयार करणं आणि सोशल मीडियामध्ये व्हायरल करणं. प्रत्येक तरुण तरुणी, इव्हन जे वृद्ध आहेत त्यांना सुद्धा या क्रेजची भुरळ पडली आहे. आज आपल्या अंमळनेरमध्ये एक ॲक्ट्रेस, रील स्टार आपल्या अंमळनेरमध्ये आलेले आहेत, पूनम शेवाळे. त्यांनी नुकताच महावीर मोबाईलमध्ये जाऊन एक मोबाईल आयफोन घेतलेला आहे आणि योगायोगाने आपल्या महादर्पणच्या व्यासपीठावर ते आज उपस्थित आहेत. मॅडम नमस्कार, आपल्या अंमळनेरमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
मॅडम, सध्या जे तरुणाईमध्ये जी क्रेज सुरू आहे, म्हणजे रील्स तयार करणं, रील्स व्हायरल करणं, खूप मोठी क्रेज दिसून येते.
हं, हं. हं, हं.
मला सांगा, तुमचेही व्हिडिओ खूप, तुमचेही खूप फॉलोअर्स आहेत, तुमचं इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, मला सांगा तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळला, काय सांगा?
हं, हं. पहिले तर मला लहानपणापासून मला या क्षेत्राची खूप आवड होती. बट काही फॅमिलीज इश्यूज आणि सपोर्ट नव्हता. आता मी मॅरिड आहे, 2 मुलांची आई आहे आणि मला आता फॅमिली सपोर्ट पण मिळाला आहे. तर माझं लहानपणाचं जे स्वप्न होतं मी ते आता पूर्ण करते आणि ती जिद्द होती माझी, तर ते मी आता करतेय पूर्ण.
हे क्षेत्र पाहिजे तसं सोपं नाहीये, म्हणजे त्याच्यामध्ये चॅलेंजिंग असतात, आव्हाने असतात.
येस.
मला सांगा नेमकं काय काय आहे चॅलेंजिंग याच्यामध्ये, या क्षेत्रामध्ये काय सांगा?
एक क्षेत्र खूप म्हणजे याच्यामध्ये आहे ना खूप सारे हे अडचणी येतात, खूप सारे फेजेस आहेत, चांगले वाईट. तर ते आपल्यावर डिपेंड करतं की आपण कुठल्या वेने काम करतो आणि कुठल्या वेने घेतो. तर आपण क्लिअर पाहिजे, आपण आपली बाजू क्लिअर पाहिजे, जेणेकरून आपल्याला काही प्रॉब्लेम येणारच नाही. तर मग आपण जर क्लिअर असू तर सगळ्या गोष्टी क्लिअर.
एक लेडीज म्हटली किंवा महिला म्हटली किंवा तरुणी म्हटली तर बरेच सामाजिक अडचणी येतात, सामाजिक समस्या येतात, कारण ह्या क्षेत्राला बऱ्यापैकी अजून समाजाने ऍक्सेप्ट केलं नाहीये.
येस.
तुम्हाला काय काय अडचणी आल्या, त्याच्यावर तुम्ही कशी मात केली?
आता मी मॅरिड असल्यामुळे तर मॅरिड वुमेन्सला तर घर सांभाळून प्लस हे क्षेत्रात पण काम करणं खूप मोठी गोष्ट असते. तर तरी पण मी फॅमिलीचं सांभाळून आणि प्लस ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी फॅमिली मेंबर्सला पण खूप कन्व्हिन्स करायला लागतं आणि त्यांना हे सिद्ध करून द्यायला लागतं की मी म्हणजे करू शकते, माझ्यात जिद्द आहे. तर मग कन्व्हिन्सिंग आणि प्लस आपला जो खरेपणा असेल आणि जिद्द असेल आणि कष्ट करण्याची जर तयारी असेल तर आपण करू शकतो.
तुमचे काही फेमस काही डायलॉग्स किंवा कुठले रील्स किंवा कुठल्या गाण्यांवर तुम्ही काम करता जास्त करून?
माझं आता यूट्यूबला चॅनल मी ओपन केलेलं आहे आणि स्वतःच सॉंग्स करतेय. तर माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे ऑफिशियल पूनम म्युझिक. तर मी आता 2-3 सॉंग्स झालेत. आता उद्या एक 2-3 दिवसानंतर माझं नवीन सॉन्ग येत आहे सावन मा प्यार भैना, आणि त्याच्यामध्ये लीडला आहेत भैया मोरे सर आणि मी, आणि सिंगर पण आहेत भैया मोरे सर. तर ते सॉन्ग एक छान मस्त आहे, रील्स म्हणजे लव्ह सॉन्ग आहे. आणि प्लस आता उद्याचं जे शूट आहे आमचं अंमळनेरला, तर ते पण एक छान डान्सिकल सॉन्गचं शूट आहे. प्लस मी आपलं सप्तशृंगी माता गडावरच्या देवीचा एक मूव्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये माझं देवीचं रूप आहे, 2-3 प्रकारमध्ये मी रूप केलेलं आहे देवीचं, त्याच्यामध्ये माझा तो रोल आहे. आणि प्लस रील्स मला करायला खूप आवडतं. असं.
सपोज तुम्हाला भविष्यात जर मराठी चित्रपटामध्ये जर संधी मिळाली तर कुठल्या टाईपच्या चित्रपटामध्ये काम करायला तुम्हाला आवडेल?
मला मीन्स माझं आहे ना इमोशनल प्लस रागीट असा माझं नेचर आहे. तर मी त्याच्यामध्ये आणि फॅमिलीचा जर का मूवी असेल, फॅमिली मेंबर्स छान असं हॅपी मूवी किंवा सॅड मूवी असं काही असेल तर मी करायला नक्कीच तयार असेल.
अभिनय क्षेत्राची बहुतेक म्हणजे बहुतांश तरुण तरुणींना एक इंटरेस्ट असतो, आवड असते आणि त्या क्षेत्रामध्ये येण्याची त्यांची खूप जिद्द असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला सांगा, या क्षेत्रामध्ये येणाऱ्या नवोदित तरुण तरुणींना तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल?
जर खरंच आपला इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला स्वतःला प्रूफ करायचं असेल तर तुम्ही नक्कीच कष्ट करा आणि कष्टाला नेहमी फळ मिळतंच. आणि प्लस स्वतःला खरं सिद्ध करा. आणि प्लस या इंडस्ट्रीमध्ये खूप सारे वाईट चांगले लोक आहेत, आपल्याला त्या गोष्टी फेस करायला लागतात. बट चांगलं वाईट हे ओळखण्याची पण आपल्यात म्हणजे ताकद पाहिजे आणि फेस करण्याची पण ताकद पाहिजे. आणि पहिली गोष्ट तर टॅलेंट तुमचं असेल तर तुम्ही ते नक्कीच पुढे घेऊन जा आणि टॅलेंट हे लपवून लपवून ठेवूच नका. पहिली गोष्ट तर पुढे जा आणि कष्टाला फळ नक्कीच मिळेल.
बरेचदा काय होतं की रील स्टार खूप म्हणजे त्यांचं नाव होतं, म्हणजे त्यांचा गाजावाजा होतो, परंतु काही असे प्रसंग येतात की नैराश्यामध्ये जातात ते आणि एक दोन उदाहरणं घडलेले आहेत.
हम्म.
एक काही रील स्टार आत्महत्या देखील करतात.
हम्म, हम्म, हम्म.
काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
येस. मी तर असं म्हणेल की रील्स करणं किंवा ही जी इंडस्ट्री आहे, मूवीज, सॉन्ग किंवा जे काही असेल ते, ही आपली लाईफ नाहीच आहे. हा एक आपल्या लाईफचा छोटासा पार्ट आहे. लाईफ तर आपली भरपूर मोठी, तर तुम्ही त्या गोष्टीला इतकं इम्पॉर्टन्स नका देऊ की तुम्हाला तुमचे जीवहानी करायला भाग पाडेल. तर तुम्ही म्हणजे तुमच्या लाईफमधला एक प्रोफेशनल पार्ट म्हणून त्याला समजा. त्याला इतकं इम्पॉर्टन्स द्यायची गरजच नाहीये ना. तो एक आपला प्रोफेशनल भाग आहे आणि त्याच्यासाठी आपण आत्महत्या करणं हे खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. आणि इतकं पण कुठल्या पण गोष्टीला एवढं भाविक होऊ नका की जेणेकरून आपल्याला स्वतःचं म्हणजे स्वतःवरती वाईट वेळ येईल आणि आत्महत्या करायला भाग पडेल, असं काही नाही करायला पाहिजे. माझं तरी मत आहे की इतकं आपण स्वतःचं आपलं आयुष्य खूप महाग असतं आणि छोट्याशा गोष्टीसाठी आपण ह्या गोष्टी करणं खूप चुकीचं आहे.
अतिशय मोजक्या शब्दात, अतिशय निवडक शब्दात पूनम शेवाळे यांनी आपला जीवन प्रवास उलगडला आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, जे रील्स बघून या क्रेजमध्ये, सोशल मीडियाच्या क्रेजमध्ये उडी मारण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी एक चांगला मौलिक संदेश दिलेला आहे. आपल्या अंमळनेरवासियांतर्फे पूनम शेवाळे यांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
नमस्ते.